आदिवासी आदिवासी श्रमिक मुक्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली शेकडो बांधवांचे कल्याणात प्रांत कार्यालयावर आंदोलन झाले आदिवासींसाठी कायदा लोकसभेमध्ये पारित होऊन तब्बल अठरा वर्षाचा कालावधी उलटला मात्र स्थानिक आदिवासी बांधवांना वनपट्टे देण्याऐवजी शासनाकडून चाल ढक्कल सुरू आहे या निषेधार्थ आदिवासी श्रमिक मुक्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली शहापूर मुरबाड कल्याण आणि अंबरनाथ तालुक्यातील आदिवासी बांधाकडून कल्याण प्रांत कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलकांनी शासनाने वनपट्टे जरी दिलेले असले तरी त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये चुका आहेत त्यात वारस नोंदी गाव दुरुस्ती नाव दुरुस्ती किंवा सर्व नंबर दुरुस्ती असेल या सर्व दुरुस्त्या व्हाव्यात आणि त्यांना योग्य ते न्याय मिळावा यासाठी वन हक्क का धारकांना सातत्याने निवेदने आंदोलन करावी लागत आहेत शासनाकडे लक्ष वेधण्यासाठी तसेच आदिवासी बांधांना न्याय मिळवून देण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आल्याचे आंदोलकांनी सांगितले यावेळी आंदोलकांनी विविध स्तरावर अद्य प्रलंबित नसलेले वन हक्क दावे व अपील करीत निकाली काढावीत क्षेत्रवाढीच्या दाव्यामध्ये पट्टे तात्काळ विस्तरीत करा दावे अपील पट पडतळाने चौकशी दरम्यान वनविभागाच्या अवाजवी हस्तपेश व नियमबाह्य निराधार शिफारशीचा आधार घेऊ नये शेकडो वनपट्ट्यामध्ये नाव गाव सर्वे नंबर इत्यादी तपशिलात चुका असून त्या तात्काळ दुरुस्त करून सुधारित वनपट्टी द्यावेत शेकडो वनपट्ट्यामध्ये नोंद अद्यापि उत्तरामध्ये घेतलेली नाही ती घेण्यात यावी मृत हक्क धारकांच्या वारसांच्या नोंदीच्या शेकडो प्रलंबित अर्जावर त्वरित कारवाई करावी अशा काही महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या त्याचप्रमाणे मुरबाड कल्याण अंबरनाथ शहापूरमध्ये प्रलंबित दावे व प्रलंबित अपिलांचे आकडेवारी सादर करत याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी देखील करण्यात आली माझं नाव इंदवी तुळपुळे मी श्रमिक मुक्ती संघटनेचं गेलं पस्तीस वर्ष काम करते आणि मुख्यतः आज आज तर आपल्याला माहिती आहे ग्लोबल वॉर्मिंग हवामान बदल या सगळे गोष्ट ऐरणीवर असताना दोन हजार सहा साली जो कायदा लोकसभेने आपल्या पारित केला की जंगलांवरती स्थानिकांचे अधिकार जर टिकले तर जंगल टिकतील पर्यावरणाचा ना नाश होणार नाही आणि या उद्देशाने जो कायदा झाला त्या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये एवढा गलथानपणा सुरू आहे धोरणात्मक अनेक बाबी अडकून राहिलेल्या आहेत शासकीय अधिकाऱ्यांनाच समजत नाही आहे की कुठं काय करायचं आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींना तो प्रश्न ऐरणीवर आणण्यासाठी त्याला वाचा फोडण्यासाठी आम्हाला वारंवार आंदोलनं करावी लागतात दोन हजार एकवीस साली आम्ही जेव्हा इथे मागे आलो होतो त्यावेळेला सहा महिन्याची मुदत घालून आपल्याला लेखी आश्वासन दिलं गेलं पण अडीच वर्ष झालं तरीसुद्धा काही झालेलं नाही पुन्हा एकदा धडक मारून ह्या अंमलबजावणीचं गाडं पुढे जावं म्हणून आज आपण इथे आलेलो आहोत वीस तारखेला याविषयी एक इथे बैठक झाली सर्व विभागाचे अधिकारी होते सकारात्मक चर्चा झाली आज त्या चर्चेनुसार काहीतरी निर्णय मिळतील उत्तरं मिळतील आम्ही मागणी अशी केली आहे की विभागवार बैठका प्रत्यक्ष याद्या घेऊन आणि प्रत्यक्ष कामाची आखणी करून घेण्यात यावा त्याच्या तारखा मिळतील अशी आमची अपेक्षा आहे तेवढं जर मिळालं तर काम पुढे जाईल अशीसुद्धा आशा आहे एक गोष्ट तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आदिवासींसाठी हक्क कायदा दोन हजार सहाला झाला आणि दोन हजार सहापासून आत्तापर्यंत आदिवासींना जो खऱ्या अर्थाने न्याय मिळायला पाहिजे होता तो मिळालेला नाही कारण आज जे वनपट्टे जरी दिलेले असले तर त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये चुका आहेत मग त्याच्यात वारस नोंदी असतील गाव दुरुस्ती असेल दुरुस्ती असेल किंवा नंबर दुरुस्ती असेल या सर्व दुरुस्त्या होव्यात आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही एसडीओ च्या कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे बिरो रिपोर्ट इंडिया टीव्ही न्यूज कल्याण या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क असल्या स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू झिरो